उरणमध्ये जी गोष्ट घडली त्याचा निषेध नोंदवण्यासाठी चिपळूणमध्ये सर्वपक्षीय, सर्व धार्मिक, सर्व धर्मातले लोक मिळून जो निषेध मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये अशा काही विकृत महिलेने येऊन तिथे जी काही मोर्चेमध्ये असलेल्या लोकांना शिवीगाळ केली, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व चिपळूण व्यापारी महासंघटनेच्या वतीने बंद पुकारला आहे. त्याचं कारण असं की त्याचा निषेध हा कुठेतरी झाला पाहिजे, कारण चिपळूणमध्ये अशी कुठलीही गोष्ट कधी घडलेली नाही आणि ती घडू नये याच्यासाठी आम्ही चिपळूण व्यापारी महासंघटनेने बंद पुकारलेला आहे.
अ, नमस्कार. मी जी उरणमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ अ, व्यापारी महासंघटनेने जो बंद पुकारला आहे शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी, त्या बंदला मी माझ्या सर्व व्यापारी बांधवांना आणि तसेच माझे जे व्यापारी समाज बांधव आहेत त्यांना मी विनंती करतो की या बंदला पाठिंबा देऊन अ, सहकार्य करावे. तसेच अशा विकृत अ, प्रवृत्तीला कुठलाही समाज किंवा आमचा समाज कधीच प्रोत्साहन देणार नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
निषेध नोंदवतो.
नमस्कार. उरणमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज व्यापारी महासंघाने सभा घेतली. त्या सभेमध्ये उद्या बंदचा आवाहन सर्व व्यापारी बांधवांना केलेलं आहे. एकतीस संघटनांचे अध्यक्ष, सर्व व्यापारी बांधव यांनी उद्या बंदला पूर्णपणे सहकार्य करून बंद शंभर टक्के यशस्वी करावा आणि ही जी विकृती आहे त्या विकृतीपणाला त्यांची जागा दाखवून द्यावी, ही मी सर्व व्यावसायिकांना विनंती करतो, आवाहन करतो. जय हिंद.